आचार संहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत विविध कारवाया करण्यात येत आहे. काल दिनांक सात नोव्हेंबर रोजी केलेल्या धडक कारवाईत अवैध मद्य वाहतूक करणारे बारा वाहने एकाच दिवसात जप्त करण्यात आलेले आहे, ज्यात अक्कलकोट नागणसूर रोडवर बनावट मद्य वाहतूक करणारी एक रिक्षा व दोन मोटरसायकली जप्त करण्यात आले. व त्याचप्रमाणे सांगोला येथून एक चारचाकी वाहन हे मद्य वाहतूक करताना अवैध मद्य वाहतूक करताना जप्त करण्यात आले व जिल्ह्यातील विविध भागांहून दहा मोटरसायकली काल एका दिवसात जप्त करण्यात आल्या. त्याचप्रमाणे आचार संहिता कालावधी लागल्यापासून सदर विभागामार्फत एकशे पंच्याऐंशी गुन्हे नोंदविण्यात आले असून त्याच्यात बेचाळीस वाहने जप्त करण्यात आलेली आहे व एक कोटी तीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध मद्य विक्री व मद्यप्राशनाचे प्रमाण वाढलेले प्रमाण वाढू नये यासाठी विविध ढाब्यांवर कारवाया करण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी शहरात विनापरवाना मद्य विक्री होत असते. अशा ढाब्यांवर दारू पिणे हाही गुन्हा आहे व ह्या केलेल्या कारवाईत शहरातील विविध हॉटेल जसे hotel Durga, hotel Matoshri, hotel Savji cold drinks अशा विविध ठिकाणी कारवाया करण्यात आल्या व प्रत्येक ढाबा मालकाला प्रत्येकी पंचवीस हजार दंड ठोठावण्यात आला आला आहे व मद्यपींची ब्रेथ अनालायझर टेस्ट करून त्यांना माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने मद्यपींना तीन तीन ते पाच हजार एवढा दंड करण्यात आला आहे. सदर कारवाईत एकूण ढाबा चालक व मद्यपी यांना एकूण दोन लाख चार हजाराचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे वाहन चालविण्यासाठी परवाना आवश्यक असतो, त्यासाठी मद्य विक्री करण्यासाठी देखील ह्या विभागामार्फत परमिट रूम, वाईन शॉप दिलेले असतात. त्याशिवाय अन्यत्र मद्य सेवन करणे हा गुन्हा आहे. त्यामुळे ढाब्यावर अवैध मद्य विक्री करणाऱ्या ढाब्यांवर मद्यप्राशन करणे, त्याचप्रमाणे विना परवाना मद्याची वाहतूक करणे वाहतूक करणे टाळावे, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची वेळ येणार नाही व आपण सुजाण नागरिक या नात्याने निवडणुकीच्या अनुषंगाने कोणत्याही अवैध मद्याच्या अमिषास बळी पडणार नाही ही दक्षता घेण्याचे आवाहन सदर विभागामार्फत करण्यात येत आहे.